नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोरॉन बद्दल माहिती पाहणार आहोत, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बोरॉन म्हणजे काय? बोरॉन हा एक सूक्ष्म पोषक तत्व आहे जो वनस्पतींच्या विकासासाठी आणि त्यांच्या विविध कार्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. हे तत्व मातीमध्ये नैसर्गिकरित्या आढळत असले तरीही त्याचे प्रमाण कमी झाल्यास पिकांच्या उत्पादनावर आणि गुणवत्तेवर वाईट परिणाम होऊ शकतो. बोरॉनचे फायदे. पुष्पधारणेची प्रक्रिया सुधारते. बोरॉन हे फुलांच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचे योगदान देते. यामुळे फुले चांगल्या प्रकारे विकसित होतात, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते. परागण प्रक्रिया सुधारते. परागण प्रक्रियेसाठी बोरॉन आवश्यक असते. परागकणांच्या कार्यक्षमतेसाठी आणि बीज निर्मितीसाठी ते अनिवार्य आहे. जड पदार्थांची वाहतूक नियंत्रित करते. वनस्पतींमधील कर्बोदक आणि अन्य पोषक घटकांची वाहतूक बोरॉनच्या मदतीने होते. त्यामुळे पानं, फळं आणि इतर भागांमध्ये पोषक द्रव्ये योग्य प्रकारे पोहोचतात. कोशिका भित्तीची मजबूती वाढवते. बोरॉन कोशिका भित्तीची मजबूती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. हे पिकांच्या ताणास प्रतिकारक बनवते आणि त्यांना रोगांपासून संरक्षण देते. शर्करेची निर्मिती. शर्करांची निर्मिती आणि त्यांच्या वितरणामध्ये बोरॉनचा महत्त्वाचा वाटा असतो, ज्यामुळे फळांची गोडी वाढते. बोरॉन कधी वापरावे? बोरॉन कमी झाल्यास पिकांमध्ये अनेक समस्या निर्माण होतात. त्याचे काही लक्षणे: फळांचा विकास खुंटतो, फळे लहान होणे किंवा विकृती झालेली दिसते, पानांवर ठिपके दिसतात, पानांवर लहान लहान ठिपके किंवा शुष्क भाग दिसतात, फुले गळून पडतात. बोरॉन अभावी फुलांचा चांगला विकास होत नाही, पिकाच्या वाढीचा वेग कमी होतो, वनस्पतींची वाढ मंदावते, विशेषतः नवीन अंकुरांची वाढ खुंटते. कसे वापरावे? बोरॉनची कमतरता ओळखण्यासाठी माती आणि पानांचे विश्लेषण करणे आवश्यक आहे. यानंतर योग्य प्रकारे बोरॉनचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बोरॉनचे वापराचे काही मुख्य मार्ग आहेत. बोरॉनचा मातीमधून वापर. बोरॉनचा वापर साधारणतः मातीमध्ये थेट दिला जातो. मातीमधून बोरॉन योग्य प्रमाणात दिल्यास ते पिकांच्या मुळांद्वारे शोषले जाते आणि वनस्पतींमध्ये पोहोचते. मातीमध्ये बोरॉनच्या वापरासाठी बाजारात उपलब्ध असलेली बोरॉनची खते वापरली जाऊ शकतात. फोलियर स्प्रे फवारणी. पानांवर फवारणी केल्याने बोरॉन पटकन पिकांमध्ये शोषले जाते आणि त्वरित प्रभाव दिसतो. ही पद्धत तात्पुरता उपाय म्हणून वापरली जाते जेव्हा बोरॉनची तीव्र कमतरता असते. डोस मात्रा. मातीतील बोरॉनच्या पातळीनुसार डोस ठरवला जातो. साधारणतः एक ते दोन किलोग्रॅम प्रति हेक्टर या प्रमाणात बोरॉन खते मातीमध्ये मिसळली जातात. मात्र मातीची पोत, पीक आणि बोरॉनची उपलब्धता पाहून डोसात बदल होऊ शकतो. फवारणी डोस. फवारणीसाठी शून्य पूर्णांक एक दशांश टक्के ते शून्य पूर्णांक दोन दशांश टक्के बोरॉनचा द्रावण बनवून पिकांवर फवारणी करतात.
फुलांच्या आणि फळांच्या अवस्थेत ही फवारणी केली जाते. कोणत्या अवस्थेत वापरावे? फुलांच्या आधी. फुलांच्या निर्मितीच्या आधी बोरॉनचा वापर केल्यास चांगल्या दर्जाची फुले तयार होतात. फळांची निर्मिती. फळांच्या प्रारंभिक अवस्थेत बोरॉन दिल्यास फळांची घनता आणि गोडी वाढते. फुलगळ थांबवण्यासाठी. फुले गळण्याची प्रक्रिया कमी करण्यासाठी फुलगळ टाळण्याच्या काळात बोरॉनचा वापर करावा. बोरॉन पिकामध्ये काय काम करतात? भात, गहू, मक्याच्या पिकांमध्ये बोरॉनचा वापर केल्यास या पिकांच्या वाढीमध्ये सुधारणा होते आणि धान्याच्या दर्जात वाढ होते. फळझाडे, सफरचंद, द्राक्षे. बोरॉनचा योग्य वापर केल्यास फळांच्या आकारात आणि चवीत सुधारणा होते. तसेच फळगळ कमी होते. भाजीपाला, टमाटर, बटाटा या पिकांमध्ये बोरॉनची कमतरता असल्यास फळांची विकृती होते. बोरॉनच्या वापराने फळांचा दर्जा सुधारतो. निष्कर्ष: बोरॉन हे वनस्पतींच्या जीवनात आवश्यक घटक आहे. योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी त्याचा वापर केल्यास पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता सुधारता येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.